नववर्षाच्या स्वागतासाठी अकोल्यात संस्कृती संवर्धन समितीच्या वतीने भव्य महारॅलीचं आयोजन करण्यात आलंय. पारंपरिक वेशभूषा, भव्य उत्साह आणि सांस्कृतिक रंगात न्हालेल्या या रॅलीने शहरात आनंदाचा माहोल निर्माण केलाय.
अकोल्यात रविवारी सकाळी 8च्या सुमारात श्री राजराजेश्वरी मंदिरातून महारॅलीला शुभारंभ करण्यात आला. शहरातील मुख्य मार्गांवरून मार्गक्रमण करीत बिर्ला राम मंदिरात रॅलीचा उत्साहात विसर्जन करण्यात आलं. पारंपरिक मराठमोळ्या वेशभूषेतील स्त्री पुरुष, युवक युवतींनी मोठ्या संख्येने यात सहभाग घेतला. रॅली दरम्यान ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करून अकोलेकरांनी रॅलीचे उत्स्फूर्त स्वागत केले. या सोहळ्यात विविध क्षेत्रातील मान्यवरही सहभागी झाले होते. संस्कृती संवर्धन समिती गेल्या 19 वर्षांपासून या महारॅलीचं आयोजन करीत आहे. या रॅलीद्वारे मराठी संस्कृतीचं संवर्धन आणि नववर्षाचं स्वागत मोठ्या उत्साहाने करण्यात आलं.
नववर्षाच्या स्वागताला मराठमोळ्या पद्धतीने रंग देणारी ही महारॅली अकोल्याच्या सांस्कृतिक समृद्धीचं प्रतीक ठरली आहे. संस्कृती संवर्धन समितीच्या या उपक्रमाने एकता आणि परंपरेचं अनोखं दर्शन घडवलंय.